सर, काल आपल्या शाळेच्या शेजारील काही महिलांची तक्रार होती की आपल्या शाळेतला कचरा तिथं जाळला जातो आणि त्या होणाऱ्या धुळ्यामुळे त्यांना त्रास होतो, यावर आपलं काय मत आहे?
आपण शाळेचा जो कचरा असतो आणि शाळेचा कचरा म्हणजे विद्यार्थ्यांनी कागदाचे फाटलेले तुकडे, पेन्सिलला शार्प केलेला त्याचा भुसा आणि फुलझाडं समोर आहे ती त्याचे ते पानं, एवढाच कचरा असतो. त्याच्यात काय असं प्लॅस्टिक, आम्ही मुलांना कुरकुरे इथे काय असले खाऊ देत नाही, त्याच्यामुळे प्लॅस्टिक ही काय नसतं. आणि आम्ही दररोजचा कचरा नगरपालिकेच्या घंटागाडीतच टाकतो. परंतु एखाद्या दिवशी जर घंटागाडी आली नाही तर ते सफाई करणाऱ्या महिला ज्या आहेत ते आपलं कचरा उडून जाऊ नये म्हणून पेटवत होत्या. त्यांनाही आपण सांगितलं की बा कचरा पेटवत जाऊ नका, उडून जात नाही, तर आपल्या इथे एखाद्या पोत्यात ही भरून ठेवत जावं, परत ज्या दिवशी गाडी येईल त्या दिवशी टाकीत जा. पण त्यांनी आपली पेटवलेला आहे, मुख्याध्यापकांनी त्यांना सांगितलेलं आहे की याच्या पुढे कचरा पेटवत जाऊ नका आणि असा त्रास होण्यासारखा कचरा आमच्या शाळेत नसतो, आम्ही त्यांची काळजी घेतो.
अजून तुम्ही म्हणालात की मग अशी तिथं काही रस्त्याबाबत अडचणी आहेत, त्याबद्दल तुमचं काय मत?
हा, त्या पाठीमागच्या प्लॉटमध्ये ते लेआउट टाकताना 20 फूट रुंदीचा रस्ता त्या जमीन मालकाने ठेवलेला आहे. आता जी त्याच्यातली ती महिला आहे मते बाई म्हणून, त्यांनी त्या 20 फूट रुंदीच्या रस्त्यावर पूर्णपणे कोंबड्याचे खुराडे बांधलेले आहेत, सरपण टाकलेलं आहे, इकडून गटारीचं पाणी सोडून दिलेलं आहे आणि त्याच्यावर तो रस्ता पॅक झालाय. जे आमच्या शाळेतली पाठीमागची विद्यार्थी शाळेला येतात आणि जातात त्यांच्यासाठी आम्ही त्यांना विनंती करतो की बाबा तो रस्ता वरचं अतिक्रमण तुम्ही काढा. ते अतिक्रमण का काढा म्हणता म्हणून ते आपल्या शेजारच्या काही महिलांना घेतात आणि कालच्यासारखा उद्योग करतात.